आपण इंग्लिश पहिला सिलेक्ट करूया. हे आपलं कार्ड मिळालेलं आहे. ओके, फ्युचर बदल सकते हैं क्या? आईला जादू. What's up bro?
नमस्कार मंडळी, मी मयूर उडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं व्लॉग्स बाय HPच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर स्पेनमधला अजून एक travel व्लॉग, ज्या ठिकाणी आपण जातोय आता एका म्युझियमला भेट द्यायला. तर त्या म्युझियमला जाताना आपण स्पेनमधील बस आणि Metro यांचा वापर करून जातोय, त्यामुळे त्याचं तिकीट वगैरे कसं काढायचं आहे हे देखील तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो चला मग चालू करूया आजचा आपला हा प्रवास.
सो गाईज, आमचा बसने travel करायचा प्लॅन फसलेला आहे, कारण तिकीट नव्हतं आमच्याकडं. तर आता आपण Metro स्टेशनला जातोय पहिला आणि ते कार्ड घेतोय ज्यांना आपण टॅप करून बसमध्ये एंट्री करू शकतो.
काय माणूस आहे.
हे बघा, आपण इंग्लिश पहिला सिलेक्ट करूया.
त्यानंतर ना आपण लँग्वेज सिलेक्ट करूयात. बाय कार्ड म्हणूयात.
By card.
आपल्याला झोनमध्ये झोन 1 मध्ये फिरायचं आहे, सो आपण झोन 1 सिलेक्ट करूयात.
Okay,
then इकडे प्राइस दाखवेल. Then आपल्याला कार्ड तो म्हणेल की insert the card. Wait wait yeah, insert the card.
wait wait wait, हां, insert the card.
Then insert the card. Okay, please wait. Then you have to put your
Pin दाखवणार आहे का?
pin. नाही दाखवू शकत, sorry. Okay,
Wait for some time.
then okay, accepted. Then we remove the card. Then we say print invoice. Okay, then please wait and you will get the card. You will get the card, wait.
Guidance guidance, our tour guide.
Then you will get the card here and you can collect your bill also from here. So yes, that's easy.
तर हे आपलं कार्ड मिळालेलं आहे आणि आपण 10 trip एक महिन्यासाठी झोन 1 मध्ये करू शकतो याच्यातून.
झोन 1 मध्ये काय काय येतं?
ते तुम्हाला इंटरनेटवर मिळेल.
<laughs>
So let's go ना. तर इथं तुम्हाला येणारे बसची नावं वगैरे दिसतील. तर इथं V17 येते 3 मिनिटामध्ये, तर ती बस आपल्याला पकडायची आहे.
तर गाईज आपण मधीच उतरलो आहे, कारण पुढे गेल्यानंतर आपल्याला रेस्टॉरंट नाही मिळाले चांगले, म्हणजे दिसले नाहीत. त्यामुळे तो ऑन the way एक रेस्टॉरंट दिसलं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर आता जाऊयात आणि तिथं खाऊयात आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. तर मंडळी हे ते रेस्टॉरंट आहे दाल रोटी, आणि जेवण एक नंबर होतं आणि बऱ्यापैकी स्वस्त पण आहे, एवढं जास्त महाग नाही आहे. ॲम्बियन्स चांगला आहे, त्यामुळे तुम्ही जर या एरियात असाल तर हे रेस्टॉरंट नक्की ट्राय करा.
वॉलेट सांभाळून.
काय म्हटलास?
मेट्रोच्या आत मोबाईल आणि वॉलेट सांभाळून चोरी करतात लोक.
ओके. सो अशा प्रकारचे मेट्रो स्टेशन आहे. थोडा आपला बसनं प्रवास झाला आणि आता थोडा मेट्रोनी, दोन्ही अनुभव आपल्याला या प्रवासात घ्यायला मिळेल. तर आपण मेट्रोने ज्या स्टेशनला उतरलो तिथून एक आपल्याला 5-1 मिनिटाचं वॉकिंगचं डिस्टन्स आहे. तर चालत गेल्यानंतर आपण मग त्या म्युझियमच्या जवळ पोहोचतोय. सो आपण आलेलो आहोत म्युझियममध्ये. तर आपण हे इथंच घेतलं तिकीट, 8 युरोचं आहे आणि तुम्ही ऑनलाईन देखील बुक करू शकता. ही म्युझियम tour आहे जी आपण घेतली आणि खाली सगळ्यात खालच्या मजल्यावरती म्युझियम tour आहे. जर प्लॅनोटोरियमचं तिकीट हवं असेल तर ते एक्स्ट्रा 6 युरो देऊन घ्यायला लागेल. आणि बाकी मग प्रत्येक फ्लोअरवरती रेस्टॉरंट हे वगैरे सगळे आहेत. त्याचा फोटो जो आहे तो देखील मी या ठिकाणी देईन. तर आपण हे म्युझियम बघून येऊयात.
तर आपण मागं ते म्युझिक रिलेटेड सगळं होतं म्युझियममध्ये, ते आता बघितलं.
इसमें देख के फ्यूचर बता सकते हैं क्या?
आईला जादू. तर मंडळी, संपूर्ण म्युझियमच खूप मोठं आहे, म्हणजे थोडा टाइम लागतोय. अजून आम्ही खालच्या फ्लोअरवरतीच आहे आणि जवळपास हेच बघायला आम्हाला आता 2-1 तास तरी लागलेत. अजून थोडं आहे, ते पण आता आपण बघून घेऊया. पण एकंदरीत खूप चांगलं म्युझियम आहे. सगळ्या प्रकारच्या म्हणजे एन्शियंट म्हणा, आपला मानवाची उत्क्रांती कशी झाली, त्यानंतर सायन्स रिलेटेड, त्यानंतर ॲनिमल्सचे स्कल्पचर किंवा ॲमेझॉन रेन फॉरेस्ट, ते सगळं, तर या सर्व गोष्टी खूपच बघण्यासारख्या आहेत. सो वर्थ it आहे. तर मंडळी, एवढं मोठं आहे म्युझियम. हा खालचा फ्लोअर आहे, इकडे हे रेन फॉरेस्ट आहे आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे. तर बऱ्यापैकी मोठं म्युझियम आहे. जवळपास दोन ते अडीच तास तुम्हाला लागू शकतात एवढं सगळं प्रत्येक गोष्ट तुम्ही बघून, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी ॲक्टिव्हिटी असल्यासारखं आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी थांबून तुम्ही ते बघायला थोडा टाईम लागेल, त्यानुसार तुम्ही प्लॅन करून येऊ शकता. तर मंडळी, हे म्युझियम होतं, आपण बघून आलो ते. तर कसा होता अनुभव तुमचा?
थोडं बोर झालं पण ठीक होता, म्हणजे ठीक होता, छान.
ठीक छान होतं. नाही, चांगलं आहे.
आर्ट युनिव्हर्सच्या हिशोबाने छान होता.
बऱ्यापैकी आहे बघायला आणि लहान मुलांना थोडं एज्युकेशनल व्हॅल्यूसाठी चांगलं आहे, म्हणजे त्यांना जास्त एज्युकेशनल नॉलेज वगैरे मिळेल. तर तुम्ही देखील या ठिकाणी व्हिजिट करू शकता. थोडा टाईम जातो, 2 ते 3 तास तुमची आरामात जाते तिकडं, त्यामुळे एक दिवस वगैरे किंवा हाफ डे प्लॅन करूनच या. सो भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, चाव.
Bye bye.